एक पंधरा सुटतोय या ठिकाणी सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपान भाऊ चोरगे आणि घनश्यामदा जगदा यांच्याकडून या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे सुटला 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 बंटीड्यावरला आणि समाज त्यांना पाचशे चा बक्षीस आहे पंधरा पडतो या मैदानाचा आणि पंधरा मध्ये धुळा उडतोय कोण होतोय गट क्रमांक पंधराचा गट विजेता पड्या बकाळ्याच्या घड्यातील तईट बक्या भाय पडतो आणि छोट्या ड्यावरच निर्वाद वर्चस्व काय बनवते या लावून घ्या सोळा लावून घ्यायचा आहे क्रमांक पंधराचा निकाल निकाल आणि निकाल पंधराचा आणि का तास क्रमांक नऊ मधून पालघा नाथचा प्रश्न मोहळ शौधमाळ सुजगा विनायक सर देशमुख लेंगरे सरखा या गाडीचा एक नंबरला विजय बोल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदराची गाडी पाली नाचा प्रश्न मोह सुजगा सचिन शेठ घरात वाचवले विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा या ठिकाणी अकरा वेळा हिंद केसरी झालेला बकासूर पाला विराट पाला सुंदराची गाडी आणली छोट्या डायव्हर न गाडी या ठिकाणी सेमीला पात्र घ्या सोळा लावून घ्या एक लाख किरण गावडे पाटील अनिल कांबळे